हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि शेवटपर्यंत बघावा सगळ्यांनी. आणि याआधी पण मी एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे की कोणती झाडं आपण कुंडीमध्ये लावू शकतो वगैरे, त्याच्यावरती एक व्हिडिओ केला होता. सो आजचा पण असाच एक सरळ साधा व्हिडिओ आहे. तर तुमच्या घरी जर तुमच्या आजूबाजूला जमीन असेल किंवा घराच्या साईडला कुठे जमीन असेल तर त्या जमिनीजवळ आपण कोणती झाडं लावू शकतो की कोणती झाडं लावणं योग्य आहे, परत मोठी झाडं लावणं योग्य आहे की नाही आहे, परत कुठली प्रकारची झाडं लावली पाहिजेत, तर ह्यावरती हा व्हिडिओ आहे. सो सगळ्यांनी शेवटपर्यंत बघावा. तर आपण आता गेल्या वेळेस मी जो व्हिडिओ टाकला होता की कुंड्यांमध्ये तुम्ही कोणती झाडं लावू शकता, कोणती झाडं कुंड्यांमध्ये चांगली होतात, तर यावरती होता. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्ही तुमच्या आजूबाजूला तुमच्या मोठ्या मोठ्या जमीन असतील किंवा छोट्या असतील, घराजवळ छोटा कुठे भाग असेल जमिनीचा, तर तिथे कोणती झाडं लावली पाहिजेत, कोणती झाडं नाही लावली पाहिजेत, तर ह्याच्यावरती व्हिडिओ आहे. सो आपण स्टार्ट करूया. सगळ्यात मेन म्हणजे जर तुमच्याकडे मोठी जागा असेल, सो एकरात असेल किंवा गुंठ्यामध्ये असेल, सो जास्त गुंठा असेल जमीन तर त्यामध्ये काय लावलं पाहिजे. सो त्याच्यामध्ये तुम्ही छान लागवडसुद्धा करू शकता मोठी अशी, म्हणजे काजू वगैरे लावू शकता, पोपळी लावू शकता. म्हणजे थोडक्यात तुम्ही एक बाग तयार करू शकता छोटीशी अशी. छोटी म्हणजे मोठी पण तुम्ही जर तुमची जमीन ज्याच्यावर आहे त्याच्यावर अवलंबून आहे. सो तुम्ही त्याच्यामध्ये झाडं लावू शकता जे तुम्हाला त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. असं काजूची बाग करू शकता, परत पोपळीची बाग करू शकता. सो केळीची केळी पण आज आजकाल कोकणात केळीसुद्धा केली जाते, म्हणजे मोठ्या प्रमाणात केळींच्या बागा आहेत, सो तुम्ही ते सुद्धा करू शकता. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात, पण जर आपण विचार केला तर आपल्याला लगेच म्हणजे कळतं की हां हे असं होऊ शकतं किंवा असं केलं पाहिजे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर तुमच्या जमिनी असतील तर ती जमिनी अशी ओसाड वगैरे ठेवू नका, त्याच्यात तुम्ही काही ना काहीतरी करू शकता, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. सो आत्ता मी स्टार्ट करते की तुम्ही तुमच्या घराजवळ जर जर जमीन असेल, जास्ती असेल कमी असेल, तर तुम्ही कोणती झाडं लावू शकता, कोणती फुलझाडं लावू शकता, कोणती फळझाडं लावू शकता. तर आता आपण पहिलं जातो आहे. सो सगळ्यात मेन म्हणजे असं की जर तुमच्याकडे अशी लांबलचक जागा असेल किंवा थोडीफार जागा असेल तर तिथे तुम्ही फुलं फुलझाडे पण लावू शकता. हे बघा, हे इथे लिली वगैरे आहे. सो मी तुम्ही बघू शकता इथे लिली आहे, इथे जास्वंद आहे, इथे तगार आहे. सो इथे दुसरी एक वेगळ्या प्रकारची जास्वंद आहे. सो आता त्याच्यावर वेली आल्या आहेत, पण हे बघा ही पण एक जास्वंद आहे. सो तुम्ही तुमच्या घराजवळ जास्वंदी वगैरे लावू शकता. बघा अशा लावलेल्या आहेत. ह्या बघा.
सो ही आहे लिली, परत इकडे जास्वंदी आहे. सो बऱ्या प्रकारे इथे जास्वंदी तुम्हाला दिसतील लावलेल्या बघा. सो तुम्ही इथे पण बघू शकता, इथे पण लिली आणि हे लावलेलं आहे जास्वंदी. सो तुम्ही तुमच्या घराच्या खाली किंवा आजूबाजूला तुम्ही जास्वंदी जास्तीत जास्त लावू शकता. आणि जास्वंदी अशी आहे की ती एवढी पण काही मोठी वाढत नाही, तुम्ही तोडू पण शकता. सो तुम्ही जास्वंदी पण लावू शकता. जर तुमच्याकडे चांगली बऱ्यापैकी जागा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये माड, फोपळीसुद्धा लावू शकता. पण आता कसं आहे ना, घराच्या एकदम जवळ पण नाही लावायचं, कारण की ना पावसाळ्यात खूप त्रास होतो. म्हणजे कसं होतं ना, वादळ वगैरे येतं, मग शक्यता असते की हां झाड पडू वगैरे शकतं. तर एवढं नाही लावायचं, कमी म्हणजे असे लांब लावायचे झाडं. सो तुम्ही हे पण लावू शकता बघा, अशा फोपीसुद्धा लावू शकता, माड वगैरे लावू शकता, जशी तुमच्याकडे जागा असेल तशी. जर तुमच्याकडे कमी प्रमाणात जागा असेल घराच्या भोवती किंवा कुठेही, तर तिथे तुम्ही कडुलिंबासारखे लावू शकता, कडुलिंब लावू शकता किंवा शोची पण झाडं जी मोठी मोठी असतात गुलमोहरसारखी, ते पण तुम्ही लावू शकता. एवढंच असेल तर माड पण तुम्ही लावू शकता. आजकाल आमच्याकडे तुम्ही बघितलं ना कोकणात, तर जमिनीमध्ये ना माड वगैरे असे लावतात, म्हणजे रानातल्या ठिकाणी हां, घरचं घ आपण घरच्या साईडला ज्या जमीन आहे त्या सोडूनच द्या, पण रानात आता फोपळी, काजू प्लस माड असे लोकं लावायला लागले आहेत. तर तुम्ही पण असं लावू शकता. मी आता ही जरी बघितली जमीन तर ही बऱ्यापैकी मोठी आहे. सो याच्यामध्ये बऱ्यापैकी हे बघा फोपी लावल्यात, परत हे माडसुद्धा लावलेले आहेत, हे पण माड आहेत. सो इथे बऱ्यापैकी मोठी जागा आहे, त्याच्यामुळे हे बघा डिस्टन्स बघा किती आहे, त्याच्यामुळे जागा मोठी असल्यामुळे याच्यामध्ये माड फोपी लागल्यात. परत प्लस मी तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणेच की हे बघा त्याच्यामध्ये फुलझाडेसुद्धा लावलेत. म्हणजे तुम्ही एकाच जमिनीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रकारची झाडं लावू शकता. नारळ असेल, म्हणजे आता तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फुलझाडे, फळझाडे कोणतीही झाडे लावू शकता. एवढंच नव्हे तर भाज्यासुद्धा तुम्ही लावू शकता, भाज्यासुद्धा तुम्ही लावू शकता. म्हणजे जसं वांगी असेल तर वांग्याची रोपं वगैरे तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे सो मी तुम्हाला अजून दाखवते. सो हे बघा इथे पण एरिया खूप मोठा आहे. हा बघा जागा बऱ्यापैकी मोठी आहे, ह्या साईडला पण आहे बघा. सो त्याच्यामुळेच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या म्हणजे आमचीच ही बाग आहे. सो तुम्ही बघू शकता की इथे काय काय लावलेलं आहे, मोठमोठ्या प्रकारची बघा हे फोपळी आहे, ही जी समोर दिसते ना वरती, हे बघा जागा मोठी असल्यामुळे फोपळी वगैरे पण लावलेल्या आहेत. सो तुम्ही पण जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही पण लावू लावू शकता. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, जर कंपाऊंड असेल ना तुमचं एखाद्या म्हणजे तुमच्या घराजवळ जरी कंपाऊंड असेल तर तुम्ही कंपाऊंडच्या साईडलासुद्धा झाडं लावू शकता. हे बघा दिसेल तुम्हाला, हा आहे बांध आणि बरोबर बांधाच्या इथे तुम्ही बघू शकता हे कडुलिंब आहे, कडुलिंबाचं झाड आहे. परत हे शोचं झाड आहे काय, त्याबरोबर हे बघा इथे ही आहे आपली काय म्हणतात कोकम, कोकमी आहे. तुम्ही कोकमीसुद्धा लावू शकता. असंच जर कंपाऊंड असेल ना तुमचं, असं बांध असेल तर तुम्ही बांधाच्या जवळ कोणतीही झाडे लावू शकता. जी फुलझाडं असतील, फळझाडं असतील, कोणतीही लावू शकता. सो तुम्ही हे पण लावू शकता कडुलिंब. कडुलिंब खूप चांगलं, कडुलिंबाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि असं म्हणतात कडुलिंबाचं झाड आपल्या घराजवळ कुठे लावलं तर आपल्या जे म्हणजे जी काही हवा येणारी आहे ती चांगली आणि शुद्ध अशी हवा येते आपल्याकडे. कडुलिंबाचं ते काम आहे की जी बेकार हवा असेल किंवा जे काही चांगली हवा नसेल ती सगळं दूर होऊन चांगले शुद्ध हवा आपल्याला मिळते. सो हे कडुलिंबाचं काम आहे. अजून बरंच कडुलिंबाचं मोठं मोठं काम आहे स्वतःचं. सो तुम्ही कडुलिंबाचं झाड लावू शकता, तुम्ही प्रेफर करू शकता. इथे पण हा बांध आहे आणि बांधाच्या बरोबर इथे अशी ही शोची झाडं वगैरे लावलेली आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा शोची झाडं लावलेली आहेत. हो, कसं आहे, जागा मोठी असल्यामुळे तुम्हाला तुम्ही बघू शकता की इथे बऱ्या प्रकारे म्हणजे बरीच झाडं लावलेली आहेत. तसंच मी सांगते की ह्यांनी जी झाडं लावलेली आहेत म्हणजे त्याच्यामध्ये बघा तुम्हाला माड दिसेल, पोपळी दिसेल, शोची झाडं दिसतील, परत कोकम दिसेल. सो बरीच अशी प्रकारची झाडं ह्यांनी लावलेली आहेत. तुम्ही बघू शकता एरिया किती मोठा आहे. सो तुम्ही एरियामध्ये मोठमोठी झाडंसुद्धा लावू शकता. जर तुमच्या जमिनी असेल तर जमिनीमध्ये पण तुम्ही झाडं लावू शकता. असं नव्हे की तुम्ही बाग म्हणजे बाग एक जर तुम्हाला कोणती बाग तयार करायची असेल स्वतःची, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही एक स्वतःच्या जमिनीत स्वतःची बाग तयार करू शकता. असेच तुम्ही छोटी मोठी झाडं कोणतीही लावू शकता. मी तुम्हाला सांगते कोणती कोणती अजून झाडं लावली पाहिजेत. जर तुम्हाला अजून कोणती पण झाडं लावायची असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही अळू लावू शकता, म्हणजे जे फतफतं वगैरे बनवतात ते लावू शकता. म्हणजे ती पण एक भाजीच झाली, तुम्ही ते पण लावू शकता. सो अशी बरीच झाडं आहेत तुम्ही आजूबाजूला लावू शकता. सो तुमच्या जागेवरती डिपेंड आहे की तुमची जागा किती आहे, केवढी आहे. कमी असेल तर कोणती झाडं लावणं बेस्ट आहे. सो तुमची जागा कमी असेल तर त्यामध्ये तुम्ही जास्वंदी लावू शकता. कम बऱ्यापैकी घराच्या भोवती जर कंपाऊंड असेल तर कंपाऊंडच्या बरोबर साईड साईडलाच तुम्ही पोपळी लावू शकता, एका अशा लाईनीमध्ये माड लावू शकता किंवा अजून कडुलिंबासारखे किंवा गुलमोहरसारखे मोठे मोठे झाडं पण तुम्ही लावू शकता. सो तुम्ही कोणतेही म्हणजे एक दुसरा त्याचा फायदा असा आहे की तर अशा प्रकारे तुम्ही लावू पण शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपाऊंडच्या साईडला लावलं ना तर तुमचा एक चांगला फायदा असा आहे की तुमची कुंपण पण एक एक प्रकारे होऊन जाते, म्हणजे झाडं लावल्यामुळे कुंपण पण होते. सो आता हा एक फायदा आहे की आपल्या ह्याच्याजवळ म्हणजे कंपाऊंडच्या आतमध्ये तुम्ही झाडं लावू शकता बरोबर साईडलाच. तर अशा प्रकारची झाडे जर तुमच्या खूपच कमी जागा असेल तर काही काही जणांचे असंही असतं की हां आपल्या घराजवळ झाडं पाहिजेत, तर तुम्ही कमी प्रमाणात आणि असे लांब लांब तुम्ही पोपळीसुद्धा लावू शकता. म्हणजे पोपळी अशा लांबलचक वाढतात एकदम सरळ, त्या त्यामुळे ते अशा काही त्यांना फांद्या वगैरे काही मोठ्या फुटत नाही, त्याच्यामुळे त्या जागा काय एवढा घेत नाहीत, कवर करत नाहीत. तर तुम्ही पोपळीसुद्धा लावू शकता तुमच्या घराजवळ.
आता इथे तुम्ही बघू शकता केवढा जागा आहे बघा. इथून इथून जो स्टार्ट होतो तो तिथपर्यंत, बरोबर त्याच्या वरती, बरोबर अजून वरती, म्हणजे असे तीन लेअर आहे. सो ही जागा मोठी असल्यामुळे याच्यामध्ये तुम्ही झाडं बघू शकता किती लावलेली आहेत. हे बघा, जास्वंदी दिसतील तुम्हाला, आंबा आहे, प्लस अजून बरीच झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची आहे. सो तुम्ही बघू शकता की तुम्ही अशी पण झाडं लावू शकता. सो मेन मुद्दा म्हणजे असा आहे की समजा काय काय जणांच्या घराच्या समोर एंट्रन्स असतो, तिथे पण एक जागा असतो. सो तिथे पण तुम्ही झाडं अशी लावू शकता. तुम्ही बघू शकता बघा, हे आपलं आहे प्राजक्ताचं झाड, हे बघा असं. आणि बाकी सगळ्या ह्या जास्वंदी आहेत. सो तुम्ही असं पण घराच्या इथे लावू शकता तुमच्या. आणि जास्वंदीत लावू शकता. जास्वंदीचे पण खूप सारे फायदे आहेत. एक तर मेन म्हणजे फायदा आहे की तुम्हाला फुलं होऊ शकतात तुमच्या घरी, म्हणजे पूजेसाठी वगैरे. सो तुम्ही ते पण लावू शकता जास्वंदी. आणि एक गोष्ट म्हणजे जास्वंदी लावण्यामागचं मेन कारण कारण किंवा कारण म्हणजे असं आहे की आपला जो अवतीभोवतीचा जो परिसर असतो घराजवळचा, तो एकदम खूप छान दिसतो फुलं आल्यामुळे. तर हा एक मोठा फायदा आहे जास्वंदीचा की आजूबाजूचा परिसर एकदम चांगला दिसतो. आपल्या घराजवळ लावले असेल तर अजून चांगलं दिसतं. त्यासाठी जास्वंदी लावाव्यात. ह्या बघा, इथे पण अशा जास्वंदीच लावलेल्या आहेत, बरोबर घराच्या समोर आहे, हा एंट्रन्स आहे. सो तुम्ही लावू शकता, अंगण आहे थोडक्यात. सो तुम्ही अशी झाडं लावू शकता. सो तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या घराजवळ तुम्ही जास्वंदी लावूच शकता. जागा अजून असेल तर तुम्ही काय म्हणतात पोपळी लावू शकता. तर हा आहे पुढचा भाग. तर आता घराच्या मगाशी मी जो भाग दाखवला तो घराच्या पाठचा होता. आणि मोस्टली घराच्या पाठी जमीन असते, बऱ्याच जणांची घराच्या पाठी जमीन असते. तर जो मगाशी मी तुम्हाला जी सगळी झाडं दाखवली, माड असेल, कडुलिंब असेल, पोपळी असतील, तर ते सगळं घराच्या मागे होतं. सो तुम्ही घराच्या मागे जर तुमच्या जागा असेल बऱ्यापैकी, तर तिथे तुम्ही माड वगैरे पोपळी लावू शकता, केळीसुद्धा लावू शकता. सो असा हे व्हिडिओ आहे. सो तुम्ही बघा शेवटपर्यंत. जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जर काय अजून असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप काही असं दडलेलं असतं की कोणती झाडं लावली पाहिजेत, नाही लावली पाहिजेत. तर तुम्ही ही झाडं लावू शकता मी जी सांगितलीत ती, किंवा अजून तुमच्या डोक्यात कोणतीही असतील, पण जागा बघून गा झाडं लावा. नाहीतर कसं असतं ना, जागा कमी असते आणि झाडं खूप लावतात, त्याच्यामुळे झाडांची वाढ पण नाही होत आणि झाडं नीट होतच नाहीत. झाडांना मुळात हवा लागते मोकळी अशी. सो त्यांना बऱ्यापैकी जागेतच लावायचं. जर जागा कमी असेल तर तुम्ही कमी झाडं लावा. जर जागा खूप असेल तर तुम्ही बऱ्यापैकी कोणाचा सल्ला वगैरे घेऊन तुम्ही झाडं लावू शकता. आणि तुमच्या जमिनी वगैरे मोठमोठ्या असेल तिथे तुम्ही झाडं लावू शकता. कोणतीही कोणतीही बाग तुम्ही तयार करू शकता तुम्हाला हवी ती. काजूची असेल, आंब्याची असेल, अजून केळीची असेल, कोणतीही पोपळी असेल, माड असतील, कोणतीही लावू शकता. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.